अंबानगरी फोटो व्हिडिओग्राफर असोसिएशन amravati च्या वतीने 14वी राज्यस्तरीय भव्य छायाचित्र स्पर्धा व प्रदर्शनीचे आयोजन येत्या 20, 21 आणि 22 सप्टेंबर रोजी संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक_भवन येथे करण्यात आले आहे. या प्रदर्शनीत राज्यभरातून अनेक छायाचित्रकार आपली कला सादर करणार आहेत. आयोजित प्रदर्शनीत भव्य आकर्षक बक्षीस सुद्धा देण्यात येणार असून यात प्रथम पारितोषिक 11,000 रुपये, द्वितीय पारितोषिक 7,000 रुपये तर तृतीय पारितोषिक 5,000 रुपये असे देण्यात येणार आहे. प्रदर्शनी ही दोन गटात राहणार असून निसर्ग, वन्यजीव व प्रवास उत्सव अशा सादर करावी लागणार आहे. याबाबत आयोजकांनी पत्रकार परिषदेत माहिती स्पष्ट केली आहे.
दरवर्षीप्रमाणेच छायाचित्र फोटोग्राफर छायाचित्र स्पर्धा आणि प्रदर्शनी फोटोग्राफरसाठी आणि हौशी कलाकारांसाठी दरवर्षी आयोजित करत असतो. हे आयोजन 20, 21, 22ला सांस्कृतिक_भवन इथे करण्यात आलेले आहे. त्यांची वेळ आहे सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत. त्याच अनुषंगाने काही आम्ही प्रकल्प पण त्यात राबवत असतात. जसं झालं की वर्कशॉप असेल, काही संगीत प्रोग्राम असेल, हे सगळं आयोजन आम्ही इथे करत आहे, आनंदाने करत आहे की सगळ्या लोकांना त्याचा आस्वाद मिळाला पाहिजे. एक प्रदर्शनीचं इच्छा असते की सगळे लोक आले पाहिजे, तिथे प्रदर्शनी बघितले पाहिजे. वेगवेगळ्या टाईपचे maharashtra तून आलेले फोटोग्राफ्स असतात आणि ही राज्यस्तरीय स्पर्धा आहे. धन्यवाद.
कशा पद्धतीचे यामध्ये पारितोषिक देणार आहे, बक्षीस कशा पद्धतीचे आहे?
हां, आणि या कार्यक्रमात आम्ही या छायाचित्र प्रदर्शनीला 2 गट तयार केलेले आहे आणि त्याचा विषय आहे एक वाईल्ड लाईफ निसर्ग आणि वाईल्ड लाईफ, दुसरा विषय आहे की प्रवास आणि आपले भारतीय सण. या अनुषंगाने आम्ही त्या 2 कॅटेगरीत 2 ग्रुप बनवून टाकलेले आहे. प्रत्येकाला 3 प्राईज ठेवले आहे, 11,000, 7,000 आणि 5,000चा फर्स्ट, सेकंड आणि थर्ड दोन्ही ग्रुपला तसेच ठेवलेले आहे. त्यात आम्ही उत्तेजनार्थक बक्षीस ठेवलेले आहे, 5 इकडे 5 त्या ग्रुपमध्ये. तसेच आम्ही एक लकी ड्रॉ पण करत आहे. दर 3 तासानंतर आमचा तो लकी ड्रॉ ओपन होईल, त्यात जे लागेल ते आम्ही तिथे उपस्थित सगळ्यांना आम्ही ते ज्या ज्या व्यक्तीचा नंबर लागेल सगळ्यांसाठी ते ओपन आहे. जिथे जोही प्रेक्षक पाहायला येतील त्यांच्यासाठी आम्ही तिथे ते आम्ही देणार आहे.